कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी रणजीत घाडगे यांना संधी द्यावी. सर्वसामान्य कार्यकर्ता ते नगरसेवक रणजीत घाडगे यांना संधी देण्याची मागणी माजी खासदार संजय काका पाटील व प्रभाकर बाबा पाटील यांनी निष्ठावंताला न्याय द्यावा. कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचा सौ गावडे यांनी राजीनामा दिल्याने नगराध्यक्ष कोण होणार याची चर्चा कवठे महांकाळ तालुक्यात सुरू आहे. सध्या नगरपंचायतीवर माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या गटाची सत्ता असून नगराध्यक्ष पदासाठी माजी खासदार संजय काका पाटील यांचे विश्वासू व कट्टर समर्थक नगरसेवक रणजीत घाडगे यांची निवड करावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी व जनतेतून केलेली आहे. संजय काका पाटील यांचे जुने विश्वासू सहकारी व कार्यकर्ते म्हणून रणजीत घाडगे यांना ओळखतात. संजय काका आमदार असताना कवठे महांकाळ तालुक्यात रणजीत घाडगे यांनी संजय काकांचा गट बळकट करण्यासाठी प्रयत्न केले होते व ते आजही करीत आहेत. रणजीत घाडगे एक सर्वसामान्य कार्यकर्ता ते नगरसेवक असा प्रवास केलेल्या रणजीत घाडगे यांना संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी नगराध्यक्षपदाची संधी द्यावी अशी मागणी कार्यकर्ते व जनतेमधून होत आहे. कवठे महांकाळ नगरपंचायतीची निवडणूक झाल्यानंतर अपक्ष म्हणून निवडून आलेले रणजीत घाडगे यांनी क्षणाचाही विलंब न लावता मी संजय काकांचा कार्यकर्ता आहे व राहणार असे सांगून आपली निष्ठा कायम ठेवली. माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी रणजीत दादा घाडगे यांना नगराध्यक्षपदाची संधी द्यावी व एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यावा अशी मागणी होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.